चाकण वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी भल्या पहाटे चाकणच्या परिसरातील वाहतूक कोंडीच्या चौकांची पाहणी केली. पुढील 15 दिवसात वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरणाऱ्या अडचणी सोडवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना करण्यात आल्या आहेत. याप्रसंगी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष राम गोरे, उपजिल्हाध्यक्ष राहुल नायकवडी, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष मोबिन काझी, युवक नेते सचिन पानसरे, गुलाब शेवकरी, उद्योजक राहुल नायकवाडी, माजी नगराध्यक्षा मंगल गोरे, शोभा शेवकरी, अतुल गोरे, स्वप्नील गोरे, सुनिकेत शेवकरी, सोनू गोरे, मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे, नाशिक आणि चाकण, तळेगाव, शिक्रापूर तसेच चाकण, आंबेठाण, वासुली फाटा या मार्गांवर वाहतूक कोंडी नित्याची असते. या मार्गांवर औद्योगिक क्षेत्रात जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना ये जा करावी लागते. तब्बल 4 ते 5 हजार कंपन्या कार्यरत आहेत. त्यात 5 लाख कर्मचारी काम करतात. त्यामुळे या परिसरात रोज लाखभर वाहनं ये जा करतात. त्यामुळे या चौकातील कोंडी फोडण्याचं मोठं आव्हान सरकारसमोर आहे. आज मी चाकणची वाहतूक कोंडी फोडण्याच्या दृष्टीने दौरा केला. सकाळी 5:45 वाजता आलो. नॅशनल हायवे, PMRDA, जिल्हाधिकारी, पालिकेचे आयुक्त या सर्वांना मी योग्य त्या सूचना दिल्या आहेत. तळेगाव ते शिक्रापूर हा मार्ग सहा पदरी करणार आहे. त्यासाठी निधीही देतोय. त्यानंतर पुणे नाशिक हा एलिव्हेटेड मार्ग करूयात. हे केल्याशिवाय गत्यंतर नाही. तुम्ही खूप त्रास सहन केलाय, तुम्ही सहनशीलता दाखवली आहे, पण आता यातून सुटका करूयात, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.